KD Chaudhari Fruitex Nashik. आज या मार्केटमध्ये बरेचसे शेतकरी नवीन नवीन जॉईन होत आहेत आणि जे जाग्यावर जाणारे देणारे शेतकरी ते माझे केंद्रबिंदू आहेत. ते का केंद्रबिंदू आहेत की कुठल्या मार्केटची स्पर्धा करण्यापेक्षा जाग्यावरती जो व्यापाऱ्यांचा शेतकऱ्यांचं आज नुकसान होतंय आणि त्या नुकसानीमध्ये शेतकरी भरडला जातोय, तो फसू नये म्हणून आज मी शेतकऱ्यांना जागृत करतोय की आता श्रावण महिना चालू झालेला आहे उत्तर भारतात आणि आता रेट वाढायला लागलेले आहेत. जागेवरच्या रेटपेक्षा आपल्याला मार्केटमध्ये रेट जास्त मिळले पाहिजेत आणि विरळून माल आणले पाहिजे. तर आज इथं बरेचसे शेतकरी येत असताना मी शेतकऱ्यांच्या प्रतीकाने मी घेतो आणि त्या शेतकऱ्यांपर्यंत पोहोचतो. तुमचं नाव सांगा.
सुखदेव
सुखदेव वाटतं. गाव कुठलं?
उजनी, तालुका जिल्हा सिन्नर.
उजनी, तालुका सिन्नर. आज तुम्ही आमच्याकडं ह्या वर्षात जोडला का मागच्या वर्षी जोडला?
मी आता पहिल्यांदाच आलो.
आज पहिली ट्रिप आहे तुमची. ठीक आहे. आता काही जुने पण शेतकरी आहेत आणि काही नवीन आहेत, पण तुम्ही मागच्या वर्षी आमच्याकडे आला नव्हता.
नाही.
का आला नव्हता की हे नवीन मार्केट आहे आणि नेमकं काय आहे काय नाही, तोपर्यंत अनुभव काय असतो, तुमचा मागचा सीझन संपला.
हा, बरोबर.
पण एक वर्षाच्या कालावधीत चर्चेमध्ये असं आलं असेल की बाबा हे KD Chaudhari fruitex जे मार्केट आहे ते शेतकरी हिताचे आहे, असं तुम्हाला आले असेल चर्चा, म्हणून तुम्ही आज आला.
हो हो, मग आता शेजारचेच नरोडे आहे ना, त्यांनी सांगितलं की आपला माल तिकडेच न्यायचा.
हा बर, मग तुम्हाला आज काय अनुभव वाटला की इतर मार्केटमध्ये आणि जाग्यावरच्या पेक्षा KD चौधरीमध्ये काय वेगळं पण वाटलं तुम्हाला आज इथं?
नाही नाही, चांगलं आहे. तिथं निवड बिवड व्यवस्थित, परत काही मालाचे नुकसान नाही आणि सगळं व्यवस्थित वाटलं आम्हाला.
हा, व्यवस्थित वाटलं.
हो,
तर आज जो शेजारी आला मागच्या वर्षी आणि आज तुम्हाला जोडला, असे एक माणूस आला की 10 माणसं जोडायला वेळ लागणार नाही, बरोबर आहे.
बरोबर बरोबर.
पण आज तुम्ही इथे आला म्हणून तुमचा चेहरा बघून माल विकला का कसं विकलं? म्हणजे ते नाही, बरं ठीक आहे.
मी अजून विकला नाही पण.
पण आता हे जे बाहेर आहेत, आता ते शेतकऱ्याला विचारलं जात नाही, तर तुमचं नाव पण नाहीये, चिठ्ठीवर नाव पण नाहीये, पण माल बघून विक्री होते, बरोबर.
हा हा, हो हो.
मग इथं काय तुम्हाला अडचण?
नाही, काय अडचण आहे.
जे आले नाहीयेत त्यांच्यासाठी काय सांगाल शेतकऱ्यांना?
चांगलं, आपण चांगलं आहे बुवा, तिथंच न्यायला पाहिजे माल. काय काय पैशाला काही कोचा नाही. आता आपण काही जागेवर देतो, काही पैसे देत नाही काही लोक.
हा,
6-6 महिने पैसे नाही.
जागेवरती देणार आणि शिवाय कमी रेटमध्ये, बरोबर.
हो, हा. नाही नाही, रेट वाढवून देणार पण पैसे देणार नाही लवकर.
रेट वाढवून देणार पण पैसे देणार नाही.
हा, देणार नाही.
ठीक आहे, संबंध असतात, संबंधात ते आज उद्या 4 दिवसांनी मिळतील, पण गॅरंटी ही मार्केटमध्ये असते आपल्याला.
हो, तिकडे गॅरंटी नाही देत.
हा, अनेक वर्ष ज्यांच्याशी PDO आपण संबंध असतात ते आपले पैसे बुडत नाहीत. ठीक आहे, आज तुम्ही इथं आला, पहिल्या दिवशी आला आणि आज समाधानी वाटलं तुम्हाला. ठीक आहे.